हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mister and Missus Ghogale. आज आपण व्हेज कटलेट बनवणार आहोत, तर चला बघूया. झूमचा आहे का? आपल्या ज्या भाज्या आहेत ते आपण कुकरमध्ये वाफवून घेतलेत. तर वाफवताना आम्ही काय केलेलं की हे जे भांडे कुकर आहे त्या कुकरच्या आतमध्ये पाणी टाकलं होतं आणि आपला जो कुकरचा भांडा आहे त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, फक्त भाज्या वाफवून घ्यायच्यात आपल्याला. आता आपण ह्या भाज्या एका परातीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या पाहिजेत कटलेट बनव बनवण्यासाठी त्या तुम्ही घ्या. आता आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी आपण इथे चार ते पाच कांदे चिरून घेतलेत, एक छोटी मिरची घेतली आहे कापून आणि गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घेतली. मसाल्यांमध्ये आपण इथे हळद, हिंग, धना पावडर, लाल तिखट, जिरा पावडर, ही थोडीशी काळी मिरीची पूड आहे, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपण कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडं तेल घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात आधी आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच आपण मिरची पण टाकून घेऊया. आपला कांदा थोडा लाल होईपर्यंत आपण ज्या भाज्या वाफवून घेतल्यात त्या आपण स्मॅश करून घेऊयात.
लाल बरोबर आहे का बोललो ते?
आपल्या ज्या भाज्या आहेत ते स्मॅश करून झाले, एवढंच आपल्याला स्मॅश करून घ्यायचे, जास्त नाही करायचं. आणि इथे आपला कांदासुद्धा सोनेरी ब्राऊन कलरचा झाला आहे, जास्त पण लाल करायचं नाहीये. आता आपण मसाले टाकून घेऊयात. मसाले टाकून झाल्यानंतर छान असं फ्राय करून घ्यायचे सर्व मसाले. आपण घरगुतीच मसाले वापरलेत, काही एक्स्ट्रा नाही वापरले कटलेट करण्यासाठी. हे बघा आपले मसाले फ्राय झालेत. आता आपण जी मिक्स भाजी केली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
हे बघा किती छान आपलं कटलेटचं बॅटर तयार झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण ब्रेड क्रम्बसुद्धा ॲड करू शकतो किंवा आपले साधे घरातले पोहे घ्या आणि त्याला एक ते दोन वेळाच धुवा, जास्त पाण्यामध्ये ठेवू नका आणि डायरेक्टली आपल्या बॅटरमध्ये टाका, जेणेकरून एकदम छान बाइंडिंग भेटते आणि टेक्स्चर एकदम मस्त भेटतो, तुटत पण नाहीत आपले कटलेट. आता आपण कोथिंबीर टाकून घेतले, शेप करायला घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे. तुम्ही ह्याला वेगळे वेगळे शेप पण देऊ शकता.
बोलत राहा काय ना.
असा सुद्धा तुम्ही शेप देऊ शकता. आणि एक हार्ट शेप तुम्हाला दाखवते. हार्ट शेपचं आता मार्केटमध्ये शेपर पण भेटतात, त्याची मदत घेऊन सुद्धा तुम्ही शेप देऊ शकता. आणि जर हाताने जमत असतील तर हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्या हाताला, जेणेकरून ते चिटकणार नाही आपलं बॅटर. हे बघा किती मस्त हार्ट शेप पण दिसतोय आपल्या कटलेटचा. असे सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. आता अशाच प्रकारे आपण सगळे कटलेट बनवून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे आपले कटलेट बनवून झालेले आहेत. आता आपण ह्याला Shallow fry करूया. आता आपण Shallow fry करायला पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचंय. जास्त तेल घ्यायचं नाही आपल्याला, Shallow fry करायचंय म्हणून. आता आपण आपले कटलेट टाकूया.
आपले कटलेट बनवून रेडी झाले. आपण हे तंदुरी मेयो आणि साध्या मेयोसोबत सर्व केलंय. तुम्ही हे ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता आणि असे साधे पण खायला खूपच छान लागतात. अशी रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा कटलेटची. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.